सर्व राजसाहेबांनी जे सांगितले राज ते सर्व बातमी पोचवलेली आहे खरी सत्य घटना ही आहे की काटे गावात राजू पाटीलला एकूण मतदान चौदाशे पैकी सहाशे त्र्याऐंशी मतदान राजू पाटीलला झालेले आहे राजेश मोरेला पाचशे एकोणचाळीस मतदान झालेलं आहे आणि उबाट्याला एकशे एक्क्याण्णव मतदान झालेले आहे आणि काय सांगत का राजू काटे गावात मतदान झाला नाही म्हणून एकूण काटे गावात तीन भूत होते तीनशे त्रेपन इथं राजू पाटीलला दोनशे साठ मतं पडली राजेश मोरेला एकशे त्र्याऐंशी मतदान झाला आणि यादी क्रमांक तीनशे चौपन्न मध्ये दोनशे एकोणसत्तर राजू पाटील आणि दोनशे पाच राजेशी मोरे यादी क्रमांक तीनशे पंचावन्न मध्ये एकशे चोपन्न राजू पाटील आणि एकशे एक्कावन्न राजेश मोरे पडण्याचा कार्यक्रम लोकांना काय लोकांना चेज हवा असतो सारखे सारखे ते, ते लोकांचे काम केलेलं लोकांना कोणी भेटले नाही लोकांच्या मनात हे होता चालू होता पहिल्यापासून आता यावेळेला आम्हाला बदल घडवायचा आहे बदल घडवायचा केवळ मनसेचीच त्यांची लोक जास्त हे करत होते त्यांचीच लोक सर माझ्या समोर बोललेले आहेत काही लोक त्यांचे सर्व नाही आम्हाला हे करायचं आहे